तर हो, खरंच ही पण रूम खाली करून जावं लागणार आहे आणि इच्छा नाही आहे तरी पण जातो आहे. त्याचं कारण पण तसंच आहे, कळेलच तुम्हाला पुढं. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर भरपूर दिवसातनं ब्लॉग शूट करते. जेव्हा म्हणजे मम्मीच्या घराची पूजा आज बुधवारच आहे ना गं? बुधवारच आहे ना? हां, आठ दिवस झाले. आठ दिवसातनं पहिला ब्लॉग शूट करा घेतला आहे. जे होते तेच दोन्ही ब्लॉग टाकले होते, एक आड एक आड असं करून. नंतर काय शूट घेतलं नाही, कारण जशी पूजा झाली म्हणजे त्याच दिवशीपासून माझी तब्येत इतकी ही झालेली ना, पळापळ करून आणि ऊन इतकं होतं, त्यात पाणी, या सगळ्या गोष्टी एकसाथच झाल्या आणि मी जाम आजारी पडलेली. बघा आता गोळ्या खाऊन खाऊन माझं होट कसं झालं, जर झालं म्हणजे उष्णता बाहेर पडते आणि नाकात पण झालं आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलं की काय बोलणार आहे. तर आलेल्याला ना आठ दिवस तर नाही, म्हणजे शुक्रवारी आलो आहे आम्ही. हां, शुक्रवारी आलो आहे. तर होतील आता आठ दिवस. तर हा ब्लॉग मी टाक अपलोड करून देणार आहे. काय झालं आहे काय नाही ते तुम्हाला कळलंच. ह्यांच्यामुळं काय करू म्हणजे <laughs> बोलायचं कळलं नाही मला, मध्ये मध्ये बोलते ती. तर आता ही आले होते आमच्यासोबत, आता ही पण जाणार आहे आज. तर आज तिला तिचा पप्पा घ्यायला आलं. तर सोनूचं सकाळ धरणं रडणं सुरू होतं, जेव्हा कळलं आहे तेव्हापासून. आता वाईस खुश आहे, जाईल ती पण. सोनू आणि मीच, आणि आम्ही पण जाणार आहोत. तर यापूर्वी मला काही शूट करून देणार तर मी तिथं उठ तिथनं उठूनच आली. तर माझी तब्येत आता बऱ्यापैकी म्हणजे बरी आहे, जास्त नाही आहे, थोडं थोडी कणकण आहे आणि ती जाईल. माझा गोळाचा जो कोर्स होता तो पूर्ण झाला आहे आता. तरी पण थोडंसं मला चक्कर आल्यासारखं किंवा सर्दीमुळं कानात धडही बसल्यासारखं झालं आहे. तर जाऊ दे, तो विषय वेगळा. तुम्हाला सांगते की जाणार आहे खरंच, आम्ही रूम सोडून जाणार आहे आणि आजच पॅकिंग वगैरे सोनं सुरू होईलच थोड्या वेळानं. ही गेली ना तर मग पॅकिंग वगैरे सुरू करणार आहे. तर कुठं जातो आहे हे तुम्हाला समजलंच असेल, कारण मागच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं आहेच की आम्ही चाललो आहे म्हणून. इच्छा तर नाही आहे, कारण या घराने भरपूर काही गोष्टी चांगल्या वाईट दिल्यात आम्हाला. भले स्वतःच नसलं तरी पण काही गोष्टी आपल्याला आपल्यासाठी फायदेशीर ठरतात का नाही, असं झालं होतं. जाऊ दे आता, जे होईल ते होईल. आमच्या साहेबाचं म्हणणं ना, यायचं म्हणजे यायचं आणि जायचं म्हणजे जायचं, मग त्याच्या पुढं कोणी बोलायचंच नाही, असं होतं आहे ना. आता मला जास्त बोललं ना असं चक्कर आल्यासारखे होतं आहे, मग कशानं झालं आहे काय माहीत नाही. <laughs> तर काय बोलू, मला माझी इच्छा नाही आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की मला नाही जायचं इथून.
मला बरेच जणांनी सजेस्ट पण केलं होतं की नको जाऊ सोनू, शाळा अवघड होईल. काही काही जण म्हटले की जा, पैसे वाचतील, पण पैसे वाचत नाहीत माहिती आहे का. खरं सांगायचं गेलं तर कुठे ना कुठे ते पैसे जातातच. आपण म्हणतो ना ते तीन हजार वाचतील किंवा साडेतीन वाचतील, पण ते नाही, ते कशाच्या मार्गानं का होईना पण जाणारच. इथं तरी आमचा जास्त खर्च होत नव्हता. आम्ही इथं आल्यापासून भरपूर भरपूर म्हणजे साऱ्या गोष्टी केल्या जिथं आम्ही तिथं नव्हत्या केल्या. तुम्ही बघितलंच असेल कसं आमचं जेवण होतं आणि इथं आल्यानंतर कसं झालं. खाली बसते, मला खरंच चक्कर येते. तर मी त्यांना समजवलं पण त्यांनी नाही ऐकलं. म्हटलं जाऊ दे, त्यांना जे योग्य वाटतं ते योग्यच निर्णय घेणार. त्यामुळे मी त्यांना म्हटलं नाही की नको असं करा तसं करा, तुम्हाला जे वाटतंय ते करा, कारण तुम्ही आमच्या भल्याचंच बघणार. त्यामुळे जास्त मी नाही काय म्हटले, कारण तिथं तिथून आल्यानंतर ना आधीच ते बोलले होते, पण मी चेष्टेवर घेतलं होतं. मला वाटतं कशाला नेतील, जसं मी तो ब्लॉग नंतर ना काय आमचा विषयच नव्हता जाण्याचा येण्याचा. नंतर आता मम्मीच्या घराची पूजा जशी झाली ना तशी आम्ही आलो ना, त्यापासून त्यांनी माझ्या मागं ठोकडंच लावलं की जायचं जायचं जायचं. आणि मी आजार होते त्यामुळे मी ती गोष्ट सिरियस नाही घेतली. म्हणजे मी माझ्या दुखण्यातच होती, मी ऐकायची न ऐकल्यासारखी करून देत होती. पण ह्या दोन दिवसात जास्तच झालं की, आणि आज तर सांगितलं की आता सकाळी सांगून गेले की सुरुवात कर म्हणून आल्यानंतर ना. आणि इथून जायला काय आम्हाला टाईम लागत नाही, तुम्हाला सांगितले थोडं अंतरच आहे आमच्या इथून जायला. पॅकिंग पण अशी काय ना, आपलं जास्त पसारा नाही, हे तर असंच फेकायचं गाडीत, भांडे आणि कपडे आणि बेड सोडा सोड एवढंच काय असणार आहे, जास्त काही नसणार आहे. पण मन नाही आहे करत जाण्याचं. चला तुम्हाला आता तिकडचे ब्लॉग बघा भेटतील ज्यांना ते घर आवडत होतं. शर्ट खाली कर. आणि सोनूला घेऊन आले मी. नंतर काहीच अपडेट नव्हती की मी इकडं आले की कुठे आहे कुठे आहे, काही काहीच माहीत नसतं. माझं होट कसं दिसतंय रे देवा. जाऊ दे, चला तर तुम्हाला दाखवते घराचं. काय म्हणतात नाही, मग बांधून वरती ठेवलेलं आहे, मग बांधायचं राहिले. तर बाहेरनं सुरुवात करते. रात्री इतका भयानक पाऊस झालेला की बासच. आता इतकं भारी झालंय, झाडांना अशी नवीन नवीन पालवी बिलवी फुटल्या, मस्त वाटतंय ना आता जायचं. चढ उतार येणं जाणं हे चालणारच. तर हे काय मला फक्त साडीचं असं मोठं काय म्हणतात गटूळ असं बांधायचं आहे. सोनूने तिची खेळणी वगैरे तर भरून ठेवली ती, आणि इकडं मी भरून ठेवलेलं आहे. भांडी भरायची होती म्हणून तशीच ठेवली ती, ही पण डायरेक्ट भांडी भरायची होती. आणि जे काय पुढं वगैरे होते ना ते सगळं त्यात भरून टाकलं, काय म्हणतात डब्यातनी ह्याच्यातनी, ती डायरेक्ट मोठ्या एका पिशवीत भरायचं आहे बाजारच्या, ती पाठवायचं आहे. फ्रीज पण बंद आहे, त्यात काहीच नाही ठेवलं. आणि आता कपडे घेतोय भरायला. ह्या मॅडम गेल्यानंतर ना तोपर्यंत काही नाही. कपडे पण इकडं पडलेत, इकडं पण सगळा पसारा पडलाय. मग अशी रडत होते, आता खुश झाली आहे ना, तिला समजलं ना जायचं आहे म्हणून. तिला तिकडं लय आवडतं गावाला तिच्या, इकडं नाही आवडत.
तिकडे बघितलं तिकडे खूप गेली या. तिकडे खूप गेली.
तिला ना अब मैं हिंदी में बात करती हूँ, उसको हम झूठ बोले कि हम हर रूम देख के जाने वाले. तिला सांगितलं की जायचं आहे तर ती रडल, म्हणून तिला सांगितलं की आपण तिकडं रूम बघितली आणि तिकडं जायचं आहे. तिला खरं नाही सांगितलं, नाही तर लय रडून गोंधळ करल ती. आहे ना बाळा? तिकडं जायचं आहे आपण, समजून घ्या.
तिकडं तिकडे लय मजा करणार, बाहेरच सारखी फिरणार,
हां, तिचे स्वप्न बघा.
रोज बाहेरच फिरणार
हो
एका दिवसात ना.
चला आता मी घेते आवरायला. आता जास्त टाईम नाही झाला बरं का. आता किती वाजले माहिती आहे का? तीन, एक मिनटं. आता फक्त तीन वाजले त्या, जास्त टायमिंग नाही झाला. तर घेते आवरायला. मला काय फक्त कपडे आणि भांडीच भरायचे आहेत, बाकी सगळं हेच करणार आहेत. जास्त खोलाखोली म्हटलं तर बेड आहे आणि गाडी असतोपर्यंत काय बेड खोलून होतोय. तर मी आता भांडी नाही भरतपर्यंत कपडे भरते, कारण जेवण बनवायचं आहे. तिथं जाऊन कधी बनवा, लाईट नसणार आहे. गावाकडं लाईट नसते तुम्हाला माहीतच आहे. <coughs> त्यामुळं चला आता छोटा मोठा कसाही ब्लॉग असला ना तो अपलोड करून टाकते आता, टायमिंग नाही तरी पण. आणि पॅकिंग करताना वगैरे जर शूट केला तरी करेन. आता तिथे जाऊन पण घर वगैरे साफ करावं लागणार आहे. लय धुरळा झाला असणार आहे. केव्हा गेलो माहिती आहे, यांचा ॲक्सिडेंट झालेला ना डिसेंबरमध्ये, डिसेंबरमध्ये तेव्हा थोडीफार साफसफाई केलेली मी. नंतर मग तेव्हा यात्रेसाठी गेलो, दोन एक दिवसच होतो मला तर वाटतंय. नंतर लगेच वहिनींच्या म्हणजे नंदेच्या घरी गेलेलो ना. तर तिकडचे रूम खोलले होते फक्त मी, पण झाडून वगैरे काहीच घेतलं नव्हतं, नुसती खोलली होती, कपडे घ्यायचे होते त्यासाठी. तर साफसफाई जाऊन करावी लागणार आहे. आता असं वाटतं डबल जाऊन आजारी पडणार आहे. इथलं बसकं तिथं न्या, तिथं व्यवस्थित लावा, साफसफाई करा. आणि मग सगळ्यात मोस्ट तिथं ब्लॉग व्यवस्थित येणार नाही आहेत, नेटवर्क प्रॉब्लेम असणार आहे गावाकडं आणि लाईट पण नसते. इथं लाईटीचं पण टेन्शन नसायचं आणि नेटवर्क पण नसायचं, पण तिकडं लाईट पण नसते दिवसभर आणि नेटवर्क पण नसतं, म्हणून नाही जावं वाटत मला खरं तर. आता सांगून नाही कळणार, जाऊ द्यात. चला, हसाय पण येणार झाले मला होटानं, आणि नाक तर पूर्ण असं कठीण कठीणच झालं. आता चुलते आलं होतं तिला घ्यायला, पण इथं आज अड्डा इथं ना फक्त, तर ते गेलं तिकडं, माघारी येतो बोललं, म्हणलं मग ते आलं, ती गेली का मग कपडे वगैरे बांधे.
आता गेलं ना झोका बांधणार आहे तू, तर तुम्ही तू दुकानात गेला तरी मी तिथेच खेळणार, बाहेर पण जाणार नाही.
तिची लई स्वप्न असते ती.
आता बाहेर
तिला नाही सांगितलं आम्ही आम्ही दाळमोडला चाललोय म्हणून.
डायमंडला नाही जायचं.
तुला नाही आवडत तिकडे?
नाही.
का?
त्याचा झोका नसतो.
हां, त्याच्या त्याच्या पप्पाने तिला सांगितलं तसं, म्हणून ती तशी बोलते, नाही तर तुम्ही गैरसमज करून घ्यायचाल, तर तसं काही नाही आहे.
खरंच मम्मा, जायचंय आपण.
दाळमुडीला.
डायमंड नाही, तकडा आपण बघितली.
हां, मान एक दुखते, डोकं एक दुखते, सगळं दुखते. गोळ्या संपल्यात आज.
डायमंड जायचं अगं, तकडलून बघितली तकडं का?
आज गोळ्या संपल्या, ते कसं तरी होते मला.
खरं जायचंय.
येड्यासारखी काय पण बोलते.